नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्री बडवे सरांचं काम केलं, निखिल बडवे सर यांचं घर आहे नवी पेठमध्ये. त्यांचं किचनचं व्ह्यू आहे. टोमॅटो रेड आणि व्हाईट असं कलर कॉम्बिनेशन आहे. हा साईडला कडप्पा रॅक आहे असं. हा पूर्ण कडप्पा रॅक आहे, त्याला आपण डोअरनी क्लोज केलं आहे. साईडला पिल्लर पट्टी लावलं आहे. साईडनं तुम्हाला असं ग्रेनाईट दिसतं बघा, साईडचा व्ह्यू तो आपण कवर केलं नाही आहे. आता ओपन पण करून दाखवतो तुम्हाला. देवघरपासून आपण सुरुवात करूयात. हा देवघरला आपण 3 ड्रॉवर केलेत. पूजेचे सामान वगैरे ठेवण्यासाठी वरती आपण असं सेटअप केलेलं आहे. त्याच्यानंतर खाली असं बाकीची युटिलिटीसाठी पण आपण जागा दिलेली आहे व्हाईट कलरमध्ये. किचन थोडंसं छोटं असल्यामुळे आपण ह्याच्या खाली पण भांडे ठेवायची व्यवस्था केलेली आहे. हे सगळे फोल्डेबल ड्रॉवर आहेत. मरीनचा ग्लॉसी कलर आहे हा. ताटांसाठी आपण असं ॲडजस्टमेंट केलं आहे, ताट आणि प्लेट या गोष्टी स्टोअर करण्यासाठी. त्याच्यानंतर वरती असं प्लेन ड्रॉवर पण दिलं आहे. परफोरेटेड कटलरी बास्केट दिलं याच्यामध्ये. कप अँड सॉसर. त्याच्यानंतर खाली असं प्लेन ड्रॉवर दिलं आहे स्टोरेजसाठी. इकडं बेसिनसाठी जागा फार छोटी मिळाली, त्यामुळे तेवढंच एक छोटंसं असं कोपरा आपण युटिलाइज करायचा जो आहे तो दाखवला आहे. इथं काय प्रॉब्लेम आहे तर काढण्यासाठी साईडला आपण 2 पिल्लर अटॅच केलेत आणि इकडे सिलेंडरसाठी डोअर दिलं आहे. सिलेंडरची किचन कट्ट्याची डेप्थ कमी असल्यामुळे सिलेंडरचा जो दरवाजा आहे तो पूर्ण क्लोज होत नाही, बट एवढ्यावरती चालतं आहे. अशा प्रकारे आपण इथं केलं आहे. त्याच्यानंतर आपल्या इथं कडप्पा रॅक पण आहे, त्याला आपण डोअरमध्ये क्लोज केलं आहे. असं पट्टीमध्ये फिटिंग्स केले, त्याला फेटिकचे ॲटो इंजेस वापरलेत. अशा प्रकारे हे स्टोरेज पूर्ण होत आहे. खाली मुद्दामून आपण मोठे डोअर घेतलेत, खाली प्रॉपर आपल्याला युटिलाइज करता यावं याच्यासाठी. तर मित्रांनो, आता सर बोलणार आहेत. निखिल बडवे सरांचं आपण काम केलंय, कसं वाटलं का तुम्ही सुरू करा. सर नमस्ते, कसं वाटलं सर तुम्हाला काम आमचं, जरा आमच्या कस्टमरसाठी सांगा.
नमस्ते, मी निखिल बडवे, हरिबाई येथं सहशिक्षक म्हणून काम करतो. सुरुवातीचं किचनचं ट्रॉलीचं काम सरांनीच केलेलं आहे. शिवाय कडप्पा आणि सध्याच्या किचन ट्रॉलीसाठी केलेले दरवाजे हे उत्तमरित्या काम झालेलं आहे.
अगदी दोन्ही कलर चॉईसपासून ते पूर्ण कामापर्यंत संपूर्ण काम अतिशय उत्तमरित्या जबाबदारीने पूर्ण केलेलं आहे आणि आमच्या या घरासाठी या किचनच्या रूमला एक वेगळा लूक निर्माण झालेला आहे. सरांचं काम केल्याबद्दल अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
सर, सॅटिस्फाईड आहे तुम्ही आमच्या कामाचे?
<laughs> आहे.
Thank you.
अगदी.
धन्यवाद सर, आभारी आहे. डेकोर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.